संग्रहणी आजारावर खालील घरेलू व आयुर्वेदिक उपाय. घरेलू उपाय. 1. ताक. रोज जेवणानंतर ताक प्यावे, पचन सुधारते. संग्रहणीस हजारो औषधांपेक्षा ताकच सर्वश्रेष्ठ औषध आहे. संग्रहणीच्या विकारात भूक वाढविण्याकरिता व पचनक्रिया सुदृढ करण्याकरिता ताकाचा चांगला उपयोग होतो. ताक हे संग्रहणीचे रामबाण औषध आहे. ताक सुरू केल्यावर हळूहळू ताकाचे प्रमाण वाढवावे व अन्नाचे प्रमाण कमी करावे. ताक नेहमी ताजे घ्यावे. असे 45 दिवस करावे. 45 दिवसानंतर ताकाचे प्रमाण कमी करावे व अन्नाचे प्रमाण वाढवावे. ताक घेताना जिऱ्याचे चूर्ण व सेंधा नमक एक एक चिमूट टाकावे. आयुर्वेदिक उपाय. बिल्वादी चूर्ण घ्यावे. संग्रहणी, अतिसार यावर प्रभावी. अर्धा चम्मच चूर्ण सकाळ संध्याकाळ जेवणानंतर घ्यावे. आजार जर गंभीर असेल तर आयुर्वेदिक चिकित्सकाचा सल्ला जरूर घ्यावा.